जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आज आपण कुसुम solar pump योजनेविषयी अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तर तो शेअर करा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांची यामध्ये फसवणूक जी आहे तर ती होताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्यासमोर जे व्हिडिओ चालणार आहेत आता सध्याला, तर हे सर्व व्हिडिओची जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. आपण चॅनलला व्हिजिट करून ही सर्व माहिती बघू शकता. तर हे बघू शकता, solar pump pement option केव्हा येणार, त्यानंतर अर्ज बाद झाला काय, कशा प्रकारे आपण चेक करावे, तर ही सर्व माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण अपलोड केली आहे. कशा प्रकारे आपण आपला जे अर्ज आहे, अर्जाचा तपशील आहे तर ते बघू शकतो. त्यानंतर अर्ज स्टेटस वगैरे काय आहे तर ते बघू शकतो. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून solar पंपाचे जे याद्या आहेत तर त्या काही याद्यामध्ये solar पंपाचे जे शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला आहे तर अशा शेतकऱ्याचा आधार नंबर त्याचबरोबर मोबाईल नंबर देखील देण्यात आलेला आहे. तर अशा काही शेतकऱ्यांना जो कंपनीकडून किंवा इतर फ्रॉड जे आहे तर त्यांच्याकडून कॉल वगैरे करण्यात येत आहेत की आपल्या solar पंपसाठी निवड झालेली आहे, आपण या या नंबरवरती जे पेमेंट आहे तर ते करून द्या, त्यानंतर या लिंकवरती पेमेंट करा, सर्वे करा. तर मित्रांनो, अशा कुठल्याही प्रकारच्या फ्रॉडला आपण बळी न पडता जे ऑफिशियल वेबसाईट आहे महाऊर्जेची वगैरे तर ते आपण देखील आपल्या चॅनलवर व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की कशाप्रकारे आपला जे ऑनलाईन अर्ज आहे तर तो कशाप्रकारे चेक करायचा, आपल्या सेल्फ सर्वेसाठी ऑप्शन आल्यानंतर कशाप्रकारे SMS येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही ठिकाणी SMS जे आहेत तर ते देखील फ्रॉडमध्ये दाखवण्यात येत आहेत. तर आपण आपला solar पंपाचा सर्वे आहे त्याचबरोबर जे पेमेंट आहे तर ते कुठल्या ॲपने करायचे, तर ते मेडा बेनिफिशरी जे ॲप्लिकेशन आहे तर त्या ॲप्लिकेशनद्वारे आपल्याला एकाच ॲप्लिकेशनवरती सेल्फ सर्वे तसेच पेमेंट जे आहे solar पंपचे तर ते करायचे आहेत. तर यामध्ये बरेच शेतकरी असे म्हणतात की आम्हाला पेमेंटसाठी तर ॲपमध्ये लॉग इन करता येत नाही किंवा आमचे जे लॉग इन आहे तर ते ॲपवरती होत नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा सेल्फ सर्वेसाठी SMS आलेला आहे तर अशा शेतकऱ्यांचं फक्त त्या ॲपमध्ये लॉग इन होणार आहे मोबाईल नंबर टाकून. नवीन जे शेतकरी आहेत किंवा जे पेंडिंगमध्ये शेतकरी आहेत तर असे कुठल्याही शेतकऱ्यांचा अजून जे सेल्फ सर्वेसाठी ऑप्शन आलेला नाही किंवा जो SMS जो आहे तर तो आलेला नाही, तर अशा शेतकऱ्यांना त्या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करता येणार नाही. तर काही दिवसांमध्ये आपल्याला लॉग इन करण्यासाठी जी लिंक आहे तर ती डायरेक्ट SMSद्वारे देखील पाठवण्यात येते. मेडा बेनिफिशरी म्हणून ॲप्लिकेशन आहे, आपण प्ले स्टोअरवरती जाऊन देखील बघू शकता. त्यानंतर आपल्या चॅनलवरती देखील व्हिडिओ आहेत की कशाप्रकारे आपला सेल्फ सर्वे करायचा आहे, सेल्फ सर्वे झाल्यानंतर काय पुढील प्रोसेस कशी आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तर तो जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. आणि ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले तर त्यांचा आता असा विषय सुरू आहे की आपल्याला पेमेंट तर झाले, सेल्फ सर्वे झाला, तर आता आपल्याला solar pump आपल्या विहिरीवरती केव्हा बसणार किंवा आपल्याला solar pump जे मटेरियल वगैरे आहे तर ते केव्हा भेटणार, नंतर ती फिटिंग वगैरे आपल्यालाच घरी करावी लागते का. तर मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम जे आपल्याला आहे तर आता पेमेंट ऑप्शन ज्यांनी पेमेंट कंप्लीट केलं आहे ज्या शेतकऱ्यांनी, त्यांचा सेल्फ सर्वे झालेला आहे. तर ही सर्व प्रोसेस कंप्लीट झालेली असताना आता शेतकऱ्यांना पुढील जी प्रोसेस आहे तर लाईनमन जो आहे, ज्याला वायरमन आपण म्हणतो, तर तो येऊन आपल्या बोरवेलचे किंवा आपल्या विहिरीच्या पाण्याच्या स्रोतच्या ठिकाणी जो सर्वे आहे तर तो करून जाणार आहेत. तर त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची विद्युत वगैरे जोडणी झालेली नाही ना, त्यानंतर आधीच ऑलरेडी solar pump या ठिकाणी बसवलेला नाही ना, अशा प्रकारचा जो सर्वे आहे तर तो लाईनमन आहे तर तो करून जाणार आहे. त्यानंतर पुढील 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपल्याला जो solar पंपाचे जे मटेरियल आहे तर ते भेटणार आहे. तर हे मटेरियल देखील काही शेतकरी म्हणतात की आम्हाला हे अर्धे अर्धेच भेटत आहे. तर मित्रांनो, हे मटेरियल सर्व सरसकट किंवा जे पूर्ण पंपाचा सेट आहे तर तो एकाच वेळेस शेतकऱ्यांना जो आहे तर तो पाठवला जातो. तर कुठल्याही प्रकारे याचे जे मटेरियल आहे तर ते रिक्वायर मागं ठेवले जात नाही. ज्यावेळेला आपल्याला फोन येतो की आपले जे solar पंपचं मटेरियल आलेलं आहे तर हे सर्व मटेरियल एकाच वेळेला जो समजा 5 HPचा solar pump असेल तर सर्व मटेरियल त्याच वेळेस एका म्हणजे ज्यावेळेला आपल्याला भेटतं तर त्यावेळेस सर्व मटेरियल दिलं जातं. प्लेट असो, त्यानंतर त्याचे अँगल, आर्थिंग वगैरे जेवढं बी सामान असेल त्या solar पंपचं तर ते शेतकऱ्यांना एकाच वेळेस देण्यात येते. त्यानंतर फिटिंगसाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. साधारण 2 ते 3 फुटाचा एक खड्डा घ्यायचा आहे. जे फिटिंगवाले माणसं येतात आपल्याकडे तर ते सांगून जातात की आपल्याला या ठिकाणी एक गड्डा घ्यायचा आहे, तर तो गड्डा आपण घेऊन ठेवायचा आहे. त्यानंतर सिमेंटची वगैरे गुन्हे आहे तर फक्त तेवढी आपल्याला वाळू खडी आपल्याला आणून द्यावी लागते. त्यानंतर जी पुढील सर्व प्रक्रिया जी आहे solar pump बसवण्याची तर ते फिटिंगसाठी कंपनीकडून आलेले जे व्यक्ती असतात तर ते आपल्याला सर्व फिटिंग करून देतात. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा एक्स्ट्रा चार्ज वगैरे जो आहे तर तो शेतकऱ्यांना लागत नाही. ही सर्व प्रोसेस जी आहे तर ती कंपनीतर्फे करण्यात येते. तर यानंतर आता पुढील प्रश्न आहे की आम्हाला जे नवीन शेतकरी आहे तर त्यांना आता सेल्फ सर्व्हिससाठी ऑप्शन केव्हा येणार, नवीन शेतकऱ्यांचा नंबर केव्हा लागणार. तर मित्रांनो, यासाठी जे 1 लाख solar पंपाचा जो कोटा आहे तर तो आता जवळपास कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर 2 ते 2.5 लाख जे solar पंपसाठी अर्ज आहे तर ते आलेले आहेत आणि ही solar pump योजना जी आहे तर ती 5 लाख solar pump शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर या योजनेमध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख जे अर्ज आहे तर ते नव्याने देण्यात आले. तर हे 5 लाख solar pump आहे तर ते टार्गेट 5 वर्षामध्ये कंप्लीट करण्याचं जे टार्गेट आहे यामध्ये जे नवीन शेतकरी अर्ज करतात तर त्यांना देखील जे solar pump आहे तर ते भेटणार आहेत. कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची किंवा कुठलेही इतर ठिकाणी पैसे वगैरे भरण्याची आवश्यकता नाही आहे. तर जे शेतकऱ्यांनी आता नवीन अर्ज केले आहेत त्यांना थोडासा उशीर लागणार आहे, कारण 2021चेच ओपन कॅटेगरीत जे अर्ज आहे तर ते बऱ्याच प्रमाणामध्ये बाकी आहे. कॅटेगरीचा जो कोटा होता तर तो आत्ता कुठं संपत आलेला आहे. त्यानंतर आता जे ओपन कॅटेगरीवाले आहेत तर त्यांना नवीन सेल्फ सर्वे त्याचबरोबर पेमेंट ऑप्शन जे आहे तर त्यासाठी ऑप्शन देण्यात येत आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आता पेमेंट ऑप्शन आलेले आहे त्यांनी पेमेंट वगैरे करून घ्या, त्यानंतर सेल्फ सर्वे करा. सेल्फ सर्वे करताना जो शेतकऱ्यांना मोठी अडचण येते तर त्यामध्ये फोटो जो आहे तर तो अपलोड होत नाही आणि जो फोटो अपलोड झालेला असतो त्यानंतर सर्व प्रोसेस झाल्याच्यानंतर जो आहे तर तो सेल्फ सर्वे पुन्हा करण्यासाठी सांगते किंवा जे ऑप्शन आहे तर ते तिथून जात नाही किंवा आपल्याला पुन्हा सेल्फ सर्वे करण्यासाठी ऑप्शन हे अवेलेबल असते. तर मित्रांनो, तो सेल्फ सर्वे कशाप्रकारे करायचा, काय आहे त्याची प्रोसेस, तर त्यासाठी देखील आपण व्हिडिओ संपूर्ण बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ आपण चॅनलवरती जाऊन बघून घ्या. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची जे नवनवीन माहिती आहे, नवनवीन व्हिडिओ जे आहेत तर ते शेतकऱ्यांना भेटणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीक विमा विषय आहे. तर पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरला होता अशा काही शेतकऱ्यांचा विमा जो आहे तर तो खात्यात आलेला नाही. तर तो विमा कशा प्रकारे चेक करायचा, आपल्याला भेटणार आहे की नाही, आपला अर्ज पेंडिंगमध्ये आहे का, काय प्रोसेस आहे. त्यानंतर ई पीक पाहणी करताना देखील जे शेतकरी चुका करतात तर त्याचा आत्ताच एक 2 ते 3 दिवस झाले तर या कालावधीमध्ये आपण एक नवीन व्हिडिओ अपलोड केलेला आहे की शेतकरी आपलं जे ई पीक पाहणी आहे तर ती करते वेळेस जे फोटो आहे तर ते व्यवस्थितपणे अपलोड वगैरे करत नाही, त्यामुळे देखील शेतकऱ्याचे जे अर्ज आहे तर ते बाद होत असतात.